नमस्कार, मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वस्तात मस्त अशा ह्या तांदळाच्या ज्या कण्या असतात त्यांचे चकल्या आणि पापड तयार करणार आहोत. आणि हे जे पापड आणि चकल्या आहेत त्या फक्त एकाच साहित्यापासून म्हणजे एकाच बॅटरपासून आपण तयार करणार आहोत इथे. आणि खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्वस्तात मस्त अशा म्हणजे पण किती 30 ते 40 रुपये आपल्याला फक्त इथे खर्च आला असेल, तर जास्त खर्च अजिबात आलेला नाही. आणि हे मस्त बघा पापडसुद्धा छान झाले आहेत आणि वर्षभर आरामात तुम्ही खाऊ शकता किंवा जास्त दिवस पण याला स्टोअर करून ठेवू शकता. तर आपण आज सुरुवात करूया रेसिपीला. तर ह्या तांदळाच्या बारीक कण्या आहेत, ह्या मी बाजारातून आणल्या आणि ह्या फक्त इथे 17 ते 18 रुपये झालेल्या आहेत. अर्धा किलो 35 रुपये किलो होत्या, तर फक्त अर्धाच किलो आणल्या मी. भरपूर चकल्या होत्या त्याच्या. तर याला स्वच्छ असं धुवून घेतलं आहे मी 2 ते 3 पाण्याने. अर्धा किलो म्हणजे याला 2 ग्लास भरलेले आहे. ज्या ग्लासने मी मोजलं होतं त्या ग्लासने मी इथे 6 ग्लास पाणी घालणार आहे. आणि ह्या बाजारातून कण्या आणल्यामुळे छान अशा स्वच्छ आहेत, नाहीतर घरगुती असतात त्या खूप अशा काळपट असतात. तर 3 ते 4 शिट्ट्या मी इथे ह्या कण्यांना शिजवून घेणार आहे. तुम्ही थोडंसं पाणी एखाद ग्लास जास्त टाकलं तरी काहीच फरक पडणार नाही. आणि कुकर थंड झाल्यानंतर मी इथे बघा पूर्ण थंड नव्हतं झालं तरी पण मी काढून घेतलं, कारण पूर्ण मॅश करायचं असते याला, तर थोडीशी वाफ होतीच. मी इथे कुकर उघडून घेतला शिट्टीवर करून आणि चांगलं असं याला मॅश करून घेत आहे. म्हणजे गरम गरम जर मॅश केलं तर अजिबात म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाही आणि छान असं सॉफ्ट आपला डो तयार होतो. तर थोडंसं मी पाण्याचे शिंतोडे मारत आहे इथे, खूप गरम आहे म्हणून त्याच्यामुळे, आणि थोडंसं सॉफ्टसुद्धा झालं पाहिजे म्हणून. तर असं इथे डाळ घोळणीने घोळून घ्यायचं आहे आणि बघा छान असा प्लेन झालेला आहे हे बॅटर. तर इथे आलूसुद्धा मी उकडून घेतले अर्धा किलो. अर्धा किलो मी तांदळाची जी कणी आहे ती घेतली होती, त्याच्यामुळे मी अर्धाच किलो इथे आलू घेतलेले आहे. 2 आलू जास्त उकडून ठेवले होते तर ते बाजूला ठेवून देते आणि ते चांगले किसून घेतले आहे किसणीने स्वच्छ. तर इथे आता बॅटर तयार करून घेऊ. मिरच्या घेतलेल्या आहे 5-6, लसण पाकळ्या घेतल्या आहे 10-12 आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. तर मिरच्या वगैरे आपल्या घरीच असतात आणि लसूणसुद्धा असते. आणि बघा छान अशी पेस्ट तयार करून घेतली मी इथे. आता हे जे कुकरमध्ये बॅटर होतं ते काढून घेत आहे पूर्ण बघा परातीमध्ये. आणि हे जे किस आहे आलूचा तो सुद्धा इथे घालून घेत आहे आणि हे मिरच्यांची पेस्ट आहे ती सुद्धा इथे टाकून घेत आहे बघा. आणि 2-3 चम्मच इथे तीळ घालायची आहे, थोडंसं जिरंसुद्धा घालू शकता आपण, मी वाटणामध्ये टाकलं होतं म्हणून मी इथे नाही घालणार आहे. आणि चवीला मीठ घालायचं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये केव्हाही मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण वाळून जे पदार्थ वाळल्यानंतर त्याचं खारट होऊ शकतो.
तर चांगलं याला असं मस्त असं मॅश करून करून असं याचा चांगला असा डो तयार करून घ्यायचा आहे. बघा चांगलं असं मी मुठीने असं हाताने ठेचल्यासारखं केलं होतं. आणि आता इथे पायपिंग बॅगमध्ये करून दाखवते तुम्हाला, पण पायपिंग बॅगमध्ये भरपूर त्रास होतो, त्यापेक्षा साच्याने आपलं केलेलंच बरं. पण मी ट्राय करून बघितलं, पण मग खूप म्हणजे जास्त वेळसुद्धा लागला आणि प्रेशर द्यायला पण जास्त असं जोर लागला, म्हणून मी सरळ मग पाईप इथे सोऱ्यानेच करून घेत आहे. नंतर तर थोडेसेच करून घेतल्या आणि आता त्याच बॅटरपासून मी पापडसुद्धा करून दाखवते. बघा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि ही पॉलिथिन आहे छोटीशी, त्याला ओली करून घ्यायची आहे, म्हणजे तेलाचा अजिबात मी इथे वापर केलेला नाही आहे. आणि असं प्रेस करायचं आहे, आरामात असं प्रेस होऊन जातं. तुम्हाला असं जर वाटत असेल की पापड जाड होत आहे तर असं बोटाने करून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पापड छान असा म्हणजे पातळ होतो. तर असं प्रत्येक वेळेस आपल्याला पाण्यातून ही पॉलिथिन काढून घ्यायची आहे किंवा पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पापडाला चिपकलं नाही पाहिजे, म्हणून हे स्टेप आपल्याला करायची आहे. पाणी लावून घ्यायचं आहे, तेलाऐवजी पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे पॉलिथिनला आणि हे पापड अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. तर मी जास्त पापड थापलेले नाही आहे, थोडेसेच थापलेले आहे, फक्त तुम्हाला करून दाखवायसाठी म्हणून मी इथे हे पापड केलेले आहे. तर तुम्ही पापडसुद्धा करू शकता. तर हे सोऱ्यानीच अशा चकली, सोऱ्याने मी इथे छान अशा चकल्या तयार करून घेतलेल्या आहे. एकदम हलका जात होता साच्या ह्या अशा सोऱ्यानी म्हणजे साच्यानी, आम्ही साच्याच म्हणतो याला. तर मस्त अशा चकल्या मी इथे उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतल्या आहे. मस्त भरपूर अशा झालेल्या आहेत. 30-35 रुपये म्हणजे पूर्ण मिळून 40 रुपये खर्च आला असेल फक्त. तर 40 रुपयामध्ये भरपूर अशा चकल्या आणि पापडसुद्धा मी बनवले आहे. पापड अगदी थोडेसेच बनवून दाखवले तुम्हाला. तर मस्त असे पौष्टिक असे आणि आलू टाकल्यामुळे खूप सुंदर अशी टेस्ट आलेली आहे. बघा ह्या पॉलिथिननी केल्या होत्या मी, तर त्या एवढ्या चांगल्या झाल्या नाही आणि वाळायलासुद्धा जास्त वेळ लागला. आणि ह्या सोऱ्याने ज्या केल्या त्या पटकन त्या वाळल्या 2 दिवसामध्ये अगदी. तर तळूनसुद्धा दाखवते पापड किती सुंदर दिसून आहे, दिसत आहे, अगदी साबुदाण्याच्या पापडसारखा दिसून राहिलेला आहे. तर मस्त असे फुललेले आहे पापड आणि तुम्हाला चकलीसुद्धा तळून दाखवते. चकलीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे बघा. तळतानाच एकदम तेलात टाकल्यानंतर अशी पटकन वर येते आणि छान अशी खुसखुशीत लागते. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे बघा किती सुंदर असे पापड आपले तयार झालेले आहे आणि खायला तर खूपच टेस्टी झाले आहे, कारण मिरच्या वगैरे आहेत त्याच्यामुळे खूप सुंदर अशी टेस्टसुद्धा झालेली आहे आणि चकल्यासुद्धा मस्त अजिबात तुटलेल्या नाही आणि काही नाही. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच तयार करून बघा आणि वर्षभर याचा आस्वाद घ्या. लहान मुलांना तर खूपच असे आवडतात आणि पौष्टिकसुद्धा होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.